नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
शिवतीर्थ येथे गांधी पुतळा रस्त्यावर बाजार भरवण्यास मनाई, उच्च न्यायालयाचा निकाल. शहरातील शिवतीर्थ ते गांधी पुतळा या मुख्य मार्गावर बाजार भरवण्यास उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाने मनाई केली आहे. वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्याने तसेच सार्वजनिक सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. नागरिक व वाहनधारकांकडून मिळालेल्या तक्रारीनंतर हा मुद्दा न्यायालयात गेला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना व्यापाऱ्यांनी फेरीवाले व बाजार भरवल्याने वाहतूक कोंडी, अपघातांची शक्यता आणि नागरिकांना होणारा त्रास या गोष्टी न्यायालयाच्या निदर्शनास आल्या. त्यामुळे न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले की शिवतीर्थ ते गांधी पुतळा या रस्त्यावर कोणत्याही प्रकारचा बाजार, फेरीवाला स्टॉल किंवा विक्रीची परवानगी देऊ नये. महानगरपालिकेने पर्यायी जागा उपलब्ध करून देऊन व्यापाऱ्यांना हलवण्याची जबाबदारी द्यावी. हा निकाल आल्यानंतर महानगरपालिका प्रशासनाने त्या भागातील व्यापाऱ्यांना सूचना देण्याची तयारी सुरू केली आहे.